नमस्कार, मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काल मोहोळ तालुक्यातील तांबोळे गावामध्ये कोकाटे वस्तीमध्ये अतिशय दुःखद अशी घटना घडली. एकूणच एक शाळकरी मुलगी जी आहे ती मोहोळला जात होती. जात असताना वाटेमध्ये तिचा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या ठिकाणी ती मयत झालेली आहे. एकूणच घटना काय घडली आणि कशी घडली त्याबद्दल इथले जे काही ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय नेमकी घटना घडली, काय झालं?
सकाळी आम्हाला म्हणजे फोन आला 6:30-7च्या सुमारास की तुमच्या मुलीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मी तिचा चुलत भाऊ, हे वडील आहेत तिचे. मग हे आमच्या इकडे आले की बाबा तिचा असा असा ॲक्सिडेंट झाला. त्यांना समजल्यावर ते म्हणले आपली गाडी घेऊन जाऊ, जेणेकरून काही तिला दुखापत झाली असेल तर आपल्याला हॉस्पिटलला घेऊन जाता येईल. त्याच्यानंतर आम्ही पोचलो घटनास्थळी, पण त्या ठिकाणी तर ती काय नव्हती, कारण त्याला ग्रामस्थांनी वगैरे एका गाडीमध्ये टाकून हॉस्पिटलला घेऊन गेले होते रुग्णालयामध्ये. तिथून परत आम्ही जे कोणी ट्रक मधले ड्रायव्हर वगैरे असतील त्यांना घेऊन आमच्या गाडीमध्ये तिकडे घेऊन गेलो रुग्णालयामध्ये. तर गेल्यानंतर मग आम्ही थोडा वेळ थांबलो. त्यांनी हॉस्पिटलवाल्यांनी थोडंसं आम्हाला बाहेर थांबवलं. त्याच्यानंतर मग आम्ही विचारपूस केल्यावर आम्हाला म्हणजे बऱ्याच वेळाने त्यांनी सांगितलं की म्हणजे तुमची मुलगी काय राहिली नाही, तिच्या डोक्याला मार लागल्यामुळं ती घटनास्थळीच मृत्युमुखी पडली. मग असं ते एकंदरीत झालं.
तिच्यासोबत आणखीन एक जी मुलगी होती ती तिचा जाण्याचा मार्ग कुठला होता आणि तिची गाडी कुठली होती त्या ठिकाणी?
तिचा मार्ग तोच होता जाण्याचा आणि नजीक पिंपरीवरूनच होतं, मोहोळलाच होती ती कॉलेजला आणि तिची पण बस वगैरे काहीतरी मिस झाली होती.
कुठून? ती मुलगी मोहोळला शाळेला. जी मुलगी आणखीन एक तिच्यासोबत होती तिची बस मिस झाली होती.
मिस झाली होती आणि ती मैत्रीणच होती तिची. याच्या अगोदर पण त्या दोघी गाडीवर वगैरे सोबत जायच्या, पण बस मिस झाल्यामुळे एकटीच होती. तर ती म्हणली की बाबा चला माझ्यासोबत, म्हणजे चल म्हणून असं त्या सोबत गेल्या दोघी.
तर ते जे ठिकाण आहे, तिथला जो चढ आहे तो एकूणच तिथली घटना कशी आहे किंवा काय नेमकं तिथं?
तिथं एकंदरीत म्हणजे विषय कसा आहे की वरून येणाऱ्या गाड्या फास्ट येतात आणि एकतर वरच्या गाड्यांना टेम्पोला वगैरे समजत नाही किंवा दिसत नाही की खालून एखादी गाडी येते किंवा काय. त्याच्यामुळं त्याचा स्पीड वगैरे त्याच्यावर थोडं कंट्रोल आणलं पाहिजे, कारण त्या स्पीडमुळेच थोडंसं त्याला अंदाज न आल्यामुळे हा अपघात झाला.
रस्त्यांची सुधारणा व्हावी किंवा रस्ते वाढवावे असं तुम्हाला वाटतंय?
रस्त्याचीच थोडी वाढ व्हावी, कारण तिथला जो रस्ता आहे तो बारीक आहे आणि तिथं थोडंसं साईड वगैरे वाढवली पाहिजे तिथली.
सूचना फलक किंवा बोर्ड असे काही त्या ठिकाणी लावलेले तुम्हाला जाणवले का काय?
नाही, एवढं पाहिलं नाही आम्ही, पण जरी नसतील तर त्यांनी केलं पाहिजे तिथे सूचना फलक वगैरे, कारण समजलं पाहिजे वरून येणाऱ्यांना की बाबा गाडी थोडीशी हळू जावी किंवा खालून जाणाऱ्यांना समजलं पाहिजे वरून गाड्या थोड्या फास्ट येतात.
ती जी आणखीन एक मुलगी तिच्यासोबत चालली होती, तिचं नाव काय होतं आणि ती कुठल्या गावची होती?
तिचं नाव काय होतं? स्नेहल वाघमोडे होती आणि ती नजीक पिंपरी गावची होती, म्हणजे त्याच गावची होती जिथं अपघात झाला त्याच गावची.
त्यामध्ये दोन शाळकरी मुलींचा अपघाती मृत्यू झाला. त्यातीलच एक मुलगी स्नेहल वाघमोडे ही नजीक पिंपरी या गावची आहे. आज आपण त्यांच्याच घरी आहोत. नेमकी घटना काय घडली आणि कशी झाली त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं थोडं सविस्तर जाणून घेऊया. काय नाव आपलं?
चालले होते दोघी जणी मैत्रिणी मिळून आणि इथून अर्धा किलोमीटर असलेल्या पाटील वस्ती शेजारी केळीच्या बागे शेजारी भरधाव येणाऱ्या आयशर गाडीने ओव्हरटेक करण्याच्या नादात त्या मुलींना उडवलं, दोघींना धडक दिली आणि त्यांच्या डोक्याला मार लागलेला होता भरपूर.
आणि सर्व गाडीवाला थांबलं का ते?
हा, तो पळून गेला होता.
पळून गेला.
पळून गेला होता.
आता काही तपासामध्ये सापडले?
सापडला ते आमच्या गावातल्या मुलांनी पकडून आणलं त्याला.
अपघाताचं जे ठिकाण आहे ते कशा पद्धतीने, कशा स्वरूपात आहे? तुम्ही त्या घटनास्थळी गेला होता, तुम्हाला नेमकं काय जाणवतं?
हा, गेलो.
तिथे वळण आहे किंवा कुठल्याही सूचना फलक?
थोडा वळण आहे तिथं. सूचना फलक हे काहीच नाही तिथं कुठंच. जे सूचना फलक आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाने काढून नेले त्यांच्या एजंट मार्फत.
या ठिकाणी एसटीची पण दुरावस्था आहे किंवा एसटीचं टायमिंग ही वेळच्या वेळेत नसल्यामुळे.
मोहोळ वटवटे एक गाडी आहे आणि दुसरे मोहोळ विरवडे गाडी आहे. ते 7:30 वाजता मोहोळ निघते, परंतु सकाळी एसटी महामंडळ सकाळी 8:30 वाजता मोहोळवरून कुरुलला एक गाडी सोडते आणि ती गाडी 8:30 वाजता मोहोळला पोहोचते. ती गाडी कोणत्याच कामाची नाही. जे विद्यार्थी आहेत त्यांची गैरसोय होते.
म्हणजे मुलांचं टायमिंग आणि एसटीचं टायमिंग ही ही अवेळात आहे.
वेळेत आहे ते मुलांचं टायमिंग आणि एसटीचं टायमिंग.
काय होतंय की एसटी कुठं जर भरून आली तर इथे मग शाळेच्या मुलांना लेकरांना एसटी सुद्धा थांबत नाही. हाय अशी सरळ एसटी निघून जाते.
मी एसटी महामंडळाकडे तशी कुठली कंप्लेंट केली किंवा सूचना दिल्या का?
काय आता पाटील लोकांना माहिती.
त्यांना सांगितलं एसटी तुमची मोहोळ इसगाव आणि मोहोळ कुरुल गाडी ही कोणत्याच कामाची नाही. सकाळी तुम्ही 7:30 वाजता मोहोळ इसगाववरून मोहोळला जर गाडी सोडली मुक्कामी सोडून तर ते मुलांची सोय होते ना. आणि कुरुल गाडीचा काहीच उपयोग नाही त्या. ती सकाळी 8 वाजता मोहोळवरून निघते, असा 8:15ला कुरुलला पोहोचते आणि 8:15 वाजता कुरुलवरून निघालेली गाडी मोहोळला 8:30 जाते. त्याच्यात फक्त चारच लोक असते, त्या ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघं धरून 3 ते 4 लोक असते त्या गाडीत.
या ठिकाणी रस्ते विकास कामाच्या बाबतीत सुद्धा काही अडचणी असं तुम्हाला वाटतंय का?
दिशादर्शक नाही, स्पीड ब्रेकर नाहीत. काल 2 दिवसात 3 बळी गेले 2 ॲक्सिडेंटमध्ये.
दोन ॲक्सिडेंट?
हा, 3 बळी गेले, तिघांचे बळी गेलेले आहेत.
निश्चितच या घटनेनंतर प्रशासनाने याची दखल घेणे गरजेचं आहे. आता यांनी सांगतायत की एसट्या ज्या आहेत त्या बेटाईम आहेत, अवेळेमध्ये आहेत, जे की शाळेच्या मुलांच्या टायमिंगमध्ये नाहीत किंवा तिचं कुठलाही एसटी महामंडळाचाही फायदा होत नाही. जे रस्ते आहेत ते अरुंद आहेत, त्या ठिकाणी असूनच्या असून कुठलाही दिशादर्शक फलक त्या ठिकाणी लावण्यात आला नाही. या निष्काळजीपणामुळे या दोन शाळकरी मुलींचा हकनाक बळी या ठिकाणी गेला आहे. निश्चितच त्यांचं कुटुंब हे अतिशय दुःखामध्ये आहे.
विद्यार्थ्यांनी गाडी, पालक आणि विद्यार्थ्यांना गाडी देतात, आणि गाड्या विद्यार्थ्यांना कशा चालवायच्या याचं देखील भान नसतं, स्पीडचं भान नसतं. ती प्रत्येकाने किंवा आम्ही बऱ्यापैकी वर्गामध्ये त्यांना समजावून सांगत असतो, पण विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या लहरीमध्ये असतात. अशा प्रकारे ओव्हरटॅक करणं आपल्या जीवापेक्षा तुमचा जो जीव जर वाचला तर पुढचं सर्व काही आहे, तर तुमचा जीव हा महत्त्वाचा आहे. अशा प्रकारचं ज्ञान आम्ही ते त्यांना नेहमीच सांगत असतो. तरी देखील काही असं घटना घडत असतात, रस्त्याची काही कारणं असतील किंवा वेगवेगळे वाहतुकीचे नियमाचं पालन न केल्यामुळं म्हणा किंवा वेगवेगळ्या बाबी याच्यामुळं अशा प्रकारचा अपघात घडलेले आहेत. अशी एक दुःखद घटना इथं घडून गेलेली आहे.